आणि खरं तर सकाळी 10:30च्या सुमारास औरंगाबादकरांना कळलंच नाही की इतके मोठ्या प्रमाणात फटाके सकाळी सकाळी कोण वाजवत आहे, परंतु थोड्याच वेळात बातमी कळली आणि आगीची दाहकता, आगीची तीव्रता औरंगाबादकरांपर्यंत पोहोचली. नेमकं काय घडलं औरंगाबादमध्ये आज सकाळी आपण पाहूया.
सकाळी 10:30 वाजता औरंगाबादचा फटाका बाजार दिवाळीच्या निमित्तानं गजबजला होता. लक्ष्मी पूजनाच्या आदल्या दिवशी फटाके खरेदीसाठी झुंबड उडाली होती, पण तितक्यात अनर्थ घडला. फटाक्याच्या कर्णकर्कश आवाजानं अख्ख्या औरंगाबादकरांना कानठळ्या बसल्या. दारुगोळ्याच्या स्फोटाचा आवाज कित्येक किलोमीटर लांब ऐकू येत होता. काय झालंय याची कोणतीही कल्पना औरंगाबादकरांना नव्हती. पण नंतर आवाजापाठोपाठ धुराच्या लोटानं औरंगाबादला झाकोळून टाकलं. हवेत बॉम्ब फुटत होते, सुरबाण उडत होते आणि तेव्हा कळलं झेडपी मैदानावरच्या फटाका बाजाराला आग लागलीय. ABP माझाची टीम सर्वात आधी या मैदानावर दाखल झाली आणि जे दिसलं ते भयान होतं.
जवळपास 200 या ठिकाणी स्टॉल्स होते, सगळे स्टॉल्स जळून खाक झालेले आहेत आणि अत्यंत भयावह आग आहे. आगीचं रौद्ररूप कसं होतं जर पाहायचं असेल तर ही सगळी वाहनं आहेत, ही सगळी जळून खाक झालेली आहेत. जवळपास 150 ते 200 वाहनं जे आहेत ते जळून खाक झालेले आपल्याला पाहायला मिळत आहेत आणि प्रत्यक्षदर्शी आपल्यासोबत आहेत. नेमकं त्यावेळी काय घडलं हे आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया. तुम्ही इथे होतात, काय घडलं नेमकं?
अचानक एक दुकानाला आग लागली. आग लागले, फटाक्याचा जसा आवाज आला तसं लोकांना जसं माहीत पडलं, समजून घेतलं काय हे पूर्ण लागणार आहे, त्यामुळे सगळे पळून गेले.
लोक आपापल्या गाड्या घेऊन फटाके खरेदीसाठी आले होते, पण शॉर्ट सर्किटची एक ठिणगी पडली आणि तब्बल 20 ते 25 कार आणि 50 मोटरसायकली आगीत भस्मसात झाल्या.
मोटरसायकलींपासून, रिक्षांपासून Ford, Chevrolet, Volkswagen, Maruti, Nissan अशा अनेक आलिशान गाड्यांचा अक्षरशः कोळसा झाला.
जिथे आग लागली होते ते स्टॉल वाले आपल्या सोबत आहेत. नेमकं काय घडलं जरा सांगा.
मेरा स्टॉल के बाजू में आग लगा था और नीचे से स्टार्ट हुआ था, तो बाजू के सिक्योरिटी गार्ड वगैरह भी भागे, लेकिन उन लोग ने ट्राई किया उसको बंद करने का, लेकिन नहीं हुआ. इतना रैपिडली हुआ तो उसको रोक ही नहीं सका कोई.
काय किती काही जीवितहानी नाही?
नहीं, अभी तक तो सुने नहीं है कोई.
किती गाड्या जळाल्या असतील या सगळ्या?
गाड्या पूर्ण झाल्या. माझी स्वतःची एक कार गेली आणि एक ऍक्टिवा ती गेली.
मैदानाशेजारी घरं, ऑफिसेस आणि शाळाही होत्या, पण सुदैवानं यात कुणालाही इजा झाली नाही. पण सुट्ट्या नसत्या तर मात्र अनर्थ ओढावला असता.
स्टॉल चालक आहेत आपल्यासोबत. तुम्ही स्टॉल आहे तुमचा, काय झालं होतं?
49-50च्या स्टॉल पाशी शॉर्ट सर्किट झाल्यामुळे आग लागली आणि ती जशी भडकली तशी पट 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 पूर्ण, कारण फटाक्याची दुकान जे आहेत फार जवळजवळ फक्त महानगरपालिका आणि इथले प्रशासनाची खबरदारी नसल्यामुळे हा एवढा मोठा घडलेला आहे.
पण तुमचं दुकान होतं, तुम्ही नेमकं काय पाहिलं?
माझं दुकान होतं, माझ्या दुकान सगळं सोडून पळून गेलो, कारण आमचे पोरगिरे असतात, सगळे सगळे पळून गेले.
सगळं सोडून पळून गेलं? बरं, सगळे दुकानदार पळून गेले.
सगळे दुकानदार, सगळे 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 दुकानदार, कोणीही थांबलं नाही.
बरं, जीवितहानी काय काय?
नाही, आता जीवितहानी कसं आहे, मी पण पळालो माझा जीव घेऊन. पब्लिक कमी होती आज सकाळी सकाळी, त्यामुळे ही जीवितहानी कमी झालेली आहे.
200 दुकानं, 50 एक गाड्या आणि कोट्यवधींचे फटाके. औरंगाबादमधल्या या अग्नितांडवानं सुरक्षेचे अनेक प्रश्न उभे केलेत, ज्यांची उत्तरं शोधून असा प्रकार पुन्हा होणार नाही याची काळजी घेणं गरजेचं आहे. कृष्णा केंडे, ABP MAJHA, Aurangabad.